नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहत आहात आजच्या ठळक घडामोडी. महाराणी ताराबाईंच्या परंपरा पुढे नेण्यासाठी पुण्यात मुलींसाठी सैनिकी शाळेची गरज, राज्यसभेत खासदार रजनी पाटील यांची मागणी. महाराणी ताराबाईंची परंपरा पुढे नेण्यासाठी पुण्यात मुलींसाठी सैनिकी शाळेची गरज, राज्यसभेत रजनी पाटील यांची मागणी. मराठा इतिहासातील धाडसी आणि दूरदर्शी शासक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाराणी ताराबाई यांच्या कार्याचा आजही प्रेरणादायक ठेवा जपणे महत्त्वाचं असल्याचं मत राज्यसभेच्या सदस्य रजनी पाटील यांनी मांडले आहे. पुणे येथील सरहद संस्थेनं मुलींच्या सैनिकी शाळेचा प्रस्ताव दिलेला होता. याबद्दल बोलत असताना राज्यसभेमध्ये खासदार रजनीताई पाटील काय म्हणाल्या ते आपण पाहूया. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सुनेने आणि छत्रपती राजाराम महाराज यांच्या पत्नीने मोगल सम्राट औरंगजेबाच्या प्रचंड सैनिकी आक्रमणाला सामोरे जात मराठा साम्राज्याचे नेतृत्व सांभाळले. स्वराज्याच्या संरक्षणासाठी आणि मराठा साम्राज्याच्या अस्तित्वासाठी केलेला त्यांचा संघर्ष हा केवळ सत्तेसाठी नसून तो स्वाभिमान, स्वातंत्र्य आणि राष्ट्र संरक्षणासाठीचा होता. याची आठवण खासदार रजनी पाटील यांनी सभागृहात करून दिली. पुण्यात मुलींसाठी सैनिकी शाळेची मागणी. महाराणी ताराबाईंच्या परंपरेला सलाम करत मुलींमध्ये नेतृत्व गुण, सैनिकी शिस्त, राष्ट्रसेवा आणि धैर्य वाढवण्यासाठी पुण्यात मुलींसाठी स्वतंत्र सैनिकी शाळा स्थापन करणे अत्यावश्यक असल्याचे खासदार रजनीताई पाटील यांनी अधोरेखित केले. सैनिकी शिक्षण आणि राष्ट्रीय सेवेमध्ये पुणे हे देशातील महत्त्वाचे केंद्र असल्याने येथे अशी शाळा सुरू झाल्यास मुलींना शारीरिक प्रशिक्षणाबरोबरच लष्करी कौशल्य, निर्णय क्षमता आणि देशभक्तीची जाण दृढ होईल, असे त्या म्हणाल्या. फडणवीसांचा विरोधकांना टोला, राज्य दिवाळखोरीकडे नाही, महाराष्ट्र देशात अग्रेसर. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या अर्थस्थितीवरून सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपांना उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विरोधकांचा जोरदार समाचार घेतला. महाराष्ट्र दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर आहे असे बोलून विरोधकांनी जनतेत भीती पसरवण्याचा प्रयत्न केला असला तरी राज्याची अर्थव्यवस्था सदृढ असून देशातील मोठ्या राज्यांमध्ये महाराष्ट्र सर्व निकषांवर अग्रेसर आहे, असा ठाम दावा फडणवीस यांनी केला. या पत्रकार परिषदेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील उपस्थित होते. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला.
राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत म्हणून 663 कोटी रुपयांच्या दुसऱ्या टप्प्याची आर्थिक मदत मंजूर करण्यात आली आहे. याआधी सरकारने 19,463 कोटी रुपयांची मदत वितरित केल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी दिली. सरकारच्या मते कृषी क्षेत्रातील नुकसानीची भरपाई करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य देण्यासाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. हिवाळी अधिवेशनातही हा मुद्दा प्रमुख ठरणार आहे. गोव्यातील अरपोरा नाईट क्लबला भीषण आग, 25 जणांचा मृत्यू, सुरक्षा यंत्रणेवर प्रश्नचिन्ह. उत्तर गोव्यातील अरपोरा येथील बीच बाय रोमिओ लेन या लोकप्रिय नाईट क्लबमध्ये 6 डिसेंबर रोजी लागलेल्या भीषण आगीत 25 जणांचा मृत्यू झाल्याने राज्यभरात खळबळ उडाली आहे. मृतांमध्ये 20 कर्मचारी आणि 5 पर्यटकांचा समावेश असून ते दिल्ली, उत्तराखंड, झारखंड, महाराष्ट्र, आसाम, पश्चिम बंगाल, कर्नाटक तसेच नेपाळसारख्या विविध राज्य व प्रदेशातील होते. अग्निसुरक्षेतील ढिसाळपणा उघड. घटनेनंतर सुरुवातीला सिलेंडर ब्लास्टची शक्यता व्यक्त करण्यात आली. मात्र प्राथमिक तपासात क्लबमध्ये इनडोअर आतिषबाजी, अग्निसुरक्षा नियमांचे उल्लंघन तसेच बेकायदेशीर बांधकाम याचा गंभीर उल्लेख आढळलेला आहे. विशेष म्हणजे संबंधित क्लबकडे फायर NOC नसल्याचे स्पष्ट झाले आहे. या सर्व पार्श्वभूमीवर व्यवस्थापनावर कारवाई करण्यात आली आहे. पोलीस आणि स्थानिक प्रशासनाने चौघांना अटक केली असून इमारत परवानग्या, फायर सेफ्टी ऑडिट आणि इतर कायदेशीर बाबींची सखोल चौकशी सुरू आहे. राज्य सरकारनेही या दुर्घटनेमागील सर्व संबंधितांना जबाबदार धरण्याचे आश्वासन दिले आहे. या सर्व पार्श्वभूमीवर पर्यटन आणि नाईट क्लब सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. या भीषण दुर्घटनेमुळे गोवा राज्यातील पर्यटन क्षेत्र, नाईट क्लब मधील सुरक्षेची मानके आणि अग्निसुरक्षेच्या पारदर्शक अंमलबजावणीवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध असलेल्या गोव्याच्या क्लब संस्कृतीतील सुरक्षेच्या त्रुटींवर आता व्यापक चर्चा सुरू झाली आहे. IndiGoचे संकट, नवीन अपडेट. DGCA नियम मागे घेतले, उड्डाणे पूर्ववत होण्याचे मार्ग. पायलट आराम, पायलट रेस्ट, ड्युटी टाइम नियमांमुळे देशभरात अचानक उड्डाणे रद्द झाली. विलंबाचे प्रचंड धक्कादायक अनुभव लोकांना कारणीभूत झाले होते. परंतु आता भारतीय नागरी विमान वाहतूक नियामक संस्था DGCA ने हे नियम मागे घेतले आहेत. त्यामुळं IndiGoची सेवा पूर्ववत सुरू करण्याचे संकेत मिळत आहेत. यामध्ये नेमके काय बदलले?
DGCAने साप्ताहिक विश्रांती, वीकली रेस्ट या नियमातील लीव्ह कॅनॉट बी सबस्टिट्यूट असा नियम तत्काळ रद्द केला. या निर्णयासह IndiGo सेवांचे पुनर्संचालन करण्यासाठी मार्ग मोकळा झाला आहे. प्रवाशांसाठी दिलासा, पण मिश्रित प्रतिक्रिया. या निर्णयामुळे हजारो प्रवाशांना घडलेल्या अडचणी कमी व्हायला लागल्या आहेत. अनेक रद्द झालेले उड्डाणे आता पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. तरीही काही लोक आणि पायलट संघटनांनी या नियम रद्दबाबत प्रश्न उपस्थित केले आहेत. ते म्हणतात की नव्याने लागू केलेला नियम पायलट थकवा टाळण्यासाठी होतो आणि त्यांचे मागे घेणे सुरक्षिततेसाठी धोकादायक असू शकते. इंडिगोचे म्हणणे व भविष्यासाठी नियोजन. इंडिगोने म्हटले आहे की ती शक्यता ती जलद वेळेत पूर्ण सेवा पूर्ववत करण्याचा प्रयत्न करत आहे. दरम्यान काही बातम्यांनुसार 10 ते 15 डिसेंबर पर्यंत संपूर्ण वेळापत्रक स्थिर होण्याची शक्यता आहे. परंतु नियामकांनी इंडिगोकडून पायलट तळठोक नियोजन, क्रू उपलब्धता आणि सुरक्षा उपाय यांचे विस्तृत अहवाल मागितलेले आहेत. मात्र हिवाळी अधिवेशनासाठी नागपूरला जाण्यासाठी मंत्री आणि आमदार महोदय यांची चांगलीच तारांबळ उडाली. अनेक मंत्री आमदारांना मोटारीने तर कुणाला रेल्वेने प्रवास करत नागपूरला पोहोचावे लागले. हे होते आजच्या बातम्यांचा सविस्तर आढावा. पुन्हा भेटू नव्या बातमीपत्रासह. धन्यवाद.